राळेगण सिद्धी गाव होतं, त्यामुळे आम्ही त्यासुद्धा गावाला भेट दिली. आणि इथे अण्णा हजारेंच्या संदर्भातलं जे काही कागदपत्र आहेत, जे फोटो आहेत, त्यांनी पूर्वीपासून केलेले पत्रव्यवहार आहेत, ते लॅमिनेशन करून असे ठेवलेले आहेत, ते सुद्धा आम्ही हे म्युझियमसुद्धा आम्ही बघितलं. आपले सगळ्यांचे आवडते आणि ज्यांनी माहिती अधिकार अधिनियम आणला आणि त्यासाठी खूप कष्ट घेतले, त्या अण्णा हजारेंनी केलेल्या कामाचं हे सगळं दृश्य पाहताना खरं तर खूप छान वाटत होतं. आणि प्रत्येक गोष्ट पूर्वीपासूनची इथे ठेवलेली आहे. हे मोठं म्युझियम आहे आणि या म्युझियममध्ये संपूर्ण त्यांची जी काही कारकीर्द आहे, त्यांनी जे काही आंदोलनं केली आणि जे काही समाजासाठी कार्य केलं, ते सगळं इथं या सभागृहात ठेवलेलं आहे. ते पण पाहिलं. खूप फोटो, खूप क्षणचित्र आणि एक चांगला अनुभव आम्हाला तिथे मिळाला. अशा प्रकारचं हे म्युझियम आहे. नंतर तिथे तेलाचे घाणे होते,
हे कसलं मशीन आहे?
हे पण तेलाचंच आहे.
पाहिले.
इकडं शेंगदाणा, तीळ, खोबरे.
पारनेरच्या काही महिला आलेल्या होत्या,
हां.
इकडं करडई, सूर्यफूल असं वेगवेगळं चालू
त्यांच्याशी सुद्धा माझी ओळख झाली. त्यांच्याकडूनही काही गोष्टी शिकता आल्या.
आता काय टाकलंय त्याच्यात?
चालतं, होतं, काही प्रॉब्लेम नाही.
आता काय टाकले?
आता मोहरी चालू आहे, इकडं करडई पण
तेलाचे घाणे आहेत तिथे, तेल कसं निघतं तिथले एक सर होते, ते आम्हाला चांगल्या पद्धतीने सांगत होते, तेही लॅमिनेशन करून घेतलं.
मोहरी टाकले का? तेल कुठे येते बाहेर?
हे राईचं तेल काढत आहेत.
हा,
हो.
ते बाहेर दिसलं नाही का पॅकिंग?
ते काढतानाचा सुद्धा अनुभव सुद्धा.
तिथं शोरूम.
मग हे बाहेर आलेलं काय म्हणतात त्याला? त्याला काय म्हणतात?
हो, पाहिजे असेल तर. हा.
पेंट म्हणतात त्याला?
हा, पेंट पण ते वेगवेगळे मग नेतात, खातात.
मोहरीची नसेल उपयोगी येत ना? मोहरीची पण खातात का?
मोहरी, करडई, शेंगदाणा.
तुम्हाला किती आणायला लागते?
काय?
किती आणायला लागते त्यात मशीनमध्ये? किती?
12. किती?
12 किलो एका घाण्याला.
50 किलोला 25 किलो डाळ, 25 किलो तिचे चिलटेच निघतात.
नाही नाही, तेल करडई.
तेल का?
12.5, 13.
म्हणजे कमीत कमी 12. 13 पर्यंत, 12.5 50ला आहे का? 13, तेल 13, 12.
करडई. आणि बनवायला कसं किलो आहे?
बनवायला कढई फोडायला 10 रुपये. त्याचं तेल निघणार.
याचं तेल निघणार. हे काय आहे?
करडईची डाळ आहे ती वरची पुडी आणि हा.
करडईची डाळ. ही डाळ अशी. आणि ह्याचं हे केल्यानंतर
हे दोन्ही मिक्स करून त्याच्यात टाकायचं. त्याचंच हे करडाईचं.
तुम्हाला जर इंजेक्शन असेल तर
पण आता चाळ्यावरती तिन्ही चाळे सारखे नसतात ना, काही भुगी पण होती ना भरायला.
हे सगळे पॅकिंग पाहिजे, पॅकिंग करून देतो. हा, गोण्या तुमच्या आणून देतो.
हा,
चांगलं ना, आमचं करायचंय सध्या.
कारण ते टरफल होतात ना सगळे.
शेंगा फोडण्याची मशीन कुठली?
बाहेर आहे या साईडला.
इकडून. आता फोडत नाही का?
ते ब्लोअर आहे. हा, आता नाही, असलं कस्टमरच्या शेंगा तर फोडतो आम्ही, शेंगदाणा आणतो.
आता नाही. ज्यात आणि शेंगदाणे बाजूला होतात.
हा. हा, त्या साईडने येतात, ह्या साईडने थोडे बोटके बिटके असले ना ते येतात. आणि ज्यांचे चांगले शेंगदाणे ते डायरेक्ट येतात ते त्या साईड.
10 मिनिटात एक पोतं फोडून निघतात का शेंगा? चांगलं तीच असतं 12 किलोचं एक पोतं किती?
काय नाही, शेंगाचं पोतं 12 किलोचं कसलं ते.
मग
आता आम्ही शेंगदाणा 50 किलोचे कट्टे आणतो. आम्ही शेंगदाणा तेल काढण्यासाठी आणतो आणि कस्टमरचं येतात ना शेंगा फोडायला, कोणी जसं जे असेल तेवढं आणतात.
50 किलो.
एक पोतं, दोन पोतं, 40, कोणाचं 15, 20, 25, काय असेल ते.
बरं, चला, thank.
ते ग्रेडिंग मशीन. तुम्ही कसं घरी भिजवून वगैरे करतात ना डाळ, आम्ही भिजवीत नाही डाळ. डायरेक्ट 100 किलो जर तुमची मूग असेल तर 4च लिटर पाणी लावायचं त्याला. म्हणजे जास्त भिजवायची नाही, नाही तर मग चुरा होतो, घट येते. हरभरे जर आणले तर तुम्ही डायरेक्ट पाणी लावून आणतात आणि डायरेक्ट भरडतात. आम्ही तसं नाही करत. आम्ही पहिले 15-20% ना टरफल काढून घेतो या मशीनमध्ये टाकून आणि मग त्याला पाणी लावतो. 100 किलोला 4 किलो पाणी लावायचं, रात्रभर बांधून ठेवायचं, दुसऱ्या दिवशी वाळवायची आणि भरडून टाकायची. डाळ लगेच एका दिवसात तयार होते ती पण.
कसली डाळ?
हरभरा वगैरे.
त्याचं डाळीचं पीठ.
म्हणजे डाळीचं आणि डाळी बनवायच्या म्हणलं ना, तेल आणि पाणी मापात पाहिजे बस, बाकी नाही तर मग चुरा होणार सगळ्या डाळीचा.
पीठ.
असं आहे. काहींना साल येणार, छिलके येणार.
मग मुगडाळ वगैरे इकडे तयार होते? मुगडाळ.
मूग डाळ होते ना, म्हणजे ते आता ती झालेली, ते उरलेले मूग आहे ते जे परत रिपीट टाकायचे आणि परत ते एका वेळेस पण फुटतात, पण ते मग पीठ पडतं.
होती ना तिथं बाहेर मूग डाळच टाकलेली ना.
जादा दाब जर दिला ना तर मग घट येते लोकांना, तर आपण ते करीत नाही.
10 किलोची किती डाळ का?
10 किलो 7 किलो डाळ, 7 किलो डाळ.
समजा एक 8-10 पोते जर आणले तर किती वेळात होते?
1-1.5 तास, 5 ते 8.
फक्त? अरे वा, चांगलं. मला आणायचं मग एकदा टेम्पोत आणलं ना सगळं, हो, निसून न्यायचं, परत पॅकिंग करून.
आहे ना ही पॅकिंग
हा.
हे पाम तेल हे बाधक आहे.
साफ आहे ना.
हा.
आता इथं पाहिलं करडईचं तेल, करडई शुद्ध, कधी आजार होणार नाही.
हा. करडई करडई शुद्ध तेल आहे.
हम्म.
मोहरीचं तेल आहे, मोहरीचं आहे, जवसाचं आहे.
मोहरीचं आहे, जवसाचं आहे, तिळाचं तेल आहे, ते महाग असतं पण शुद्ध असतं.
हा, शुद्ध आहे.
करू शकता
हो बरोबर आहे.
अण्णांची किती तळमळ आहे.
तुमच्या तुमच्या भागात.
हो बरोबर आहे ना.
हां, असं तुम्ही
पण ते घाणा वगैरे कुठून आणला ते माहिती कोण सांगेल?
वयस्कर आहे, त्यांना बसू द्यायला पाहिजे माधुरी.
नाही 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 नाही, तसं नाही.
नाही नाही, तुम्ही बसा.
नाही नाही, तसं काही नाही, तसं नाही.
नाही, वयस्कर त्यांनी बसूनच द्यायला पाहिजे.
नाही तसं.
तयार होतं तिथून मागवतात.
चांगलं आहे ना मग.
ऑर्डर दिलं की तो येतो.
आता आमच्या 500 महिला आहेत, 500 महिला आहेत, विधवा महिला, त्यांना रोजगाराच्या संधी द्यायच्या आहेत.
हां. मग त्यांना असं करता येईल, मग त्यांना हे असं करता येईल.
हो हो, तेच बघायला आले मी.
सगळ्या महिलांना ट्रेन करायचं, कधी आजार होणार नाही घरात.
बरोबर, खरं आहे खरं आहे.
हे पाम तेल नाही आजार होतात.
हम्म.
करडई, सूर्यफूल, आता ते सूर्यफुलाचं पण आम्ही ते ट्रकचे ट्रक आणतो.
हम्म.
सूर्यफूल
कच्चा मालाचा बराचसा स्टॉक.
ट्रकने आणायचं. मोटरसायकल चालवणं वगैरे ते आपल्यासाठी ठीक आहे, पण आपल्यासाठी करत असताना समाजासाठी काहीतरी करणं आहे.
हा, बरोबर आहे.
नाही, ह्या ह्या वाड्या वस्तीवर राहतात ना, रानात राहतात, रानात.
कोण?
ह्या ह्या अशा ह्या महिला, ह्या महिला, मग यांना गाडी नसेल ना तर जायचं यायचं 2-2 3-3 किलोमीटर.
हां, नाही ते ठीक आहे.
हा.
हे स्वतःच्या उपयोगासाठी जी गरज आहे ते करायचं.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, पण ते कसं झालं, पैसे न घेता आपण करू शकतो हे आपल्याला माहिती नसल्यामुळं हे
मोटरसायकल घ्या, फोर व्हीलर घ्या, गरज आहे तर घ्यायला.
हा,
झालंय. पैसे त्याला आता महिलांना पाहिजे ते मिळतंय.
मिळतंय. हा,
शासकीय शासकीय योजनेमधून महिलांना हवं ते मिळू शकतं, फक्त माहिती नाही त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
हां हां. मग असं तुम्ही करायला पाहिजे. हे जे व्यवसाय चालले,
अजून काय गावामध्ये बघण्यासारखं आहे? पाण्यावरचं काम झालंय ना राळेगणसिद्धीला? पाण्यावरचं काम चांगलं झालंय मी ऐकलं.
पाण्याला खूप दिवसभर फिरावं लागेल.
हॉस्पिटल, सरकारी दवाखाना.
होय काय?
पाण्यावरती बंधारे बांधले, 80 बंधारे आहेत.
हो का?
नाला bunding, check dam, gabion dam, वेगवेगळे बंधारे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं गावात प्यायला पाणी नव्हतं, जेवायला अन्न नव्हतं, उपाशी लोक झोपत होते.
हम्म. बरोबर.
आज सुजलाम सुफलाम झालं, पाणी मिळालं, विहिरींना पाणी आलं.
पाण्यामुळेच पहिलं गोष्ट पाणी.
आता पहिलं त्यांना एक पिकाशिवाय दुसरं पीक घेता नव्हते, आता ते 2-3 ते पिकं घेतात.
हम्म.
असं आपल्याला करता येईल.
बरोबर. आपल्या गावामध्ये फिरल्यानंतर व्यसन म्हणजे गुटखा पण सापडत नाही असं ऐकलेलं आहे.
तर कसं तुम्हाला ते म्हणजे सुरुवातीला त्रास झालाच असणार की?
गुटखा खाला आणि पैलवान झाला असं कोणी ऐकलं का? गुटखा खाऊन पैलवान झाला,
बरोबर.
कर्करोग झाला, TB झाला, कॅन्सर झाले, मग काय करतात? बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही, विक्रीलाच नाही.
हम्म.
ते गरज येते का?
पण अजून पण आहे ते, अजून पण काही कोण व्यसन काही नाही.
हां, नाही अजून कुठंच नाही. कुठल्या दुकानात विचारा तुम्ही, आम्हाला सिगरेटचं पॅकेट द्या, मिळणार नाही.
हम्म.
गरज येत असेल तर असं काहीतरी करा तुम्ही. हां, पहिलं हे बाईपणाचं डोकं फेकून द्या, गठोडं डोक्यावर बसतं ना, बाई आहे मी, बाई आहे, बाई आहे, पुरुषात कसं जाऊ, का लोक हसतील काय?
आणि आता आपण म्हणजे कायद्याने अधिकार दिला म्हणून महिला व्यासपीठावर आणि राजकारणात दिसतात, कायद्याने अधिकार दिला म्हणून.
हां,
नाहीतर अजूनही काही प्रोग्राममध्ये, काही कार्यक्रमांमध्ये
आपण अधिकार जरी दिला तर ते तिला येऊ देत नाही ना,
येऊ देत नाही. मग तेच सांगते मी की स्टेजवरती सगळे पुरुषच दिसतात आणि महिला असो जरी ती पदावर असली तरी ती कुठेतरी कोपऱ्यात उभी असते. हे दिवस बदलणार कधी?
त्याच्यात धाडस आलं पाहिजे.
महिलांमध्येच धाडस पाहिजे.
हां,
<laughs> नाही बोललं तरी जाऊन बसायचं, मी पदावर आहे.
स्त्री स्त्री आणि पुरुष एकाच रथाची दोन चाकं आहेत, समान चालली पाहिजे.
<laughs>
जेवढ्या पुरुषांना अधिकार आहे तेवढ्या महिलांना मिळाले पाहिजे, जेवढे पुरुषांना शक्ती आहे तेवढे महिलांना मिळाले पाहिजे.
बरोबर आहे. महिलांनीच पुढाकार घ्यायला पाहिजे त्याच्यासाठी.
स्त्री आणि पुरुष समान आहेत. घटना काय आहे? आमची घटना समान आहेत,
समान.
त्याच्यात कोणी कमी नाही कोण जास्त नाही, समान.
बरोबर. समाजामध्येच भेदभाव दिसतो, समाजाने मध्ये जास्त भेदभाव दिसतो, घटनेत नाही दिलेला.
तुमच्यात धाडस येत नाही ना.
धाडस
धाडस येत नाही.
धाडस जरी केलं एखादीने, परवाच्या कार्यक्रमामध्ये सगळे पुरुष होते, मी जाऊन बसले स्टेजवर,
तुमच्या महिला
पण पुरुष त्रास देतात, उठा उठा म्हणलं नाही उठणार.
महिला पहिल्यांदा ते डाळी बिळी तयार करतात.
हो हो, पाहिल्या पाहिल्या. आमच्या गावच्याच आहे, पानोलीच्या आहेत महिला बऱ्याचशा.
हां, येतात येते,
हा हा, येतात.
त्यांना ट्रेनिंग द्यायचं, सुरू करायचं.
द्यायचं करूयात आम्ही सगळे करू.
एका एका गावात एक युनिट जरी केलं, डाळी तयार करायच्या, तेल करायचं, तर तुम्हाला पाहिजे तेवढं काम मिळेल
हम्म.
हम्म.
एका गावाला. असा उद्योग केला तर त्याच्यातून आजार नाहीसे होतील.
स्थानिक लोकांनी पण त्यातून खरेदी करायला पाहिजे पण ते ते तेल.
ते घेतातच ना.
हा.
एकदा लोकांना कळलं याची क्वालिटी चांगली आहे, तर ते दुसरं दुसरं घेणारच नाही.
कळलं. हम्म, हम्म. ऍडव्हर्टाईजला सगळ्यात जास्त महत्व आहे, जाहिरात.
आता आमच्या गावात ते हे घाणे आल्यामुळं बाहेरचं तेल वापरत नाही.
हम्म.
स्वस्त देते नाही. आपल्या किती महंगा देते, स्वस्त देते.
अच्छा. पण शासनाची पण जबाबदारी आहे ना की मार्केट, महिलांच्या उत्पादनाला मार्केट त्यांनी द्यायला पाहिजे ना.
शेतकऱ्यांचा शेतीमालाचा प्रश्न हा सोडवायचा असेल तर असे उद्योग सुरू करायचे.
हम्म. हम्म. खरंय खरंय.
आता हे तेलाचं आहे, थोडं प्रोडक्शन घ्या शेतामध्ये, त्याचं तेल काढा, ते द्या.
हम्म. हम्म. बरोबर.
शेतकऱ्यांच्या शेतीला मार्केट मिळेल.
बरोबर.
तो शेतकरी डोक्याला हात लावून बसला, ते बाजूला होईल.
हम्म.
चेन आहे ही सगळी चेन.
हा.
साखळी आहे.
साखळी आहे.
आता वेगवेगळ्या ट्रेनिंग हे सुरू केल्या, एवढी गर्दी असते, सतत चालू आहे.
हम्म. इथे.
हम्म.
डाळी ते.
बरोबर. आम्ही पण तेच केलं, वाट बघितलेली नाही, कोण फंडिंग देईल म्हणून वाट बघितलेली नाही, काम सुरू केलं आणि करत राहणार. म्हटलं एक टाइम जेवण तरी देईल ना शाळा, बस झाली. <laughs> पण आता लोकांना ते कळतंय, महिलांना पण विषय आवडलाय की शिव्या न देणं हे चांगलं आहे, मुलं मोबाईलमध्ये अडकली त्यातनं बाहेर पडली पाहिजेत.
मोबाईल वापरून. हम्म.
राम. चला मग संपूया.
अण्णांशी खूप गप्पा मारल्यानंतर अण्णा म्हणाले की तिथे जवळच शाळेमध्ये सुद्धा जाऊन भेट देऊन या, तिथलं सुद्धा म्युझियम पहा. मग एका व्यक्तींनी मला तिथे घेऊन गेले आणि मग तिथलं सुद्धा आम्ही हे म्युझियम पाहिलं. ते हे इथे सुद्धा खूप पुरस्कार आणि सन्मान चिन्ह आणि बऱ्याच गोष्टी इथे सुद्धा होत्या, त्यासुद्धा बघायला मिळाल्या. शाळासुद्धा बघितली, शाळा छान होती आणि शाळेच्या मागच्या बाजूला हे म्युझियम होतं आणि इथे ठेवलेले हे त्यांचे पुरस्कार आणि सन्मान चिन्ह पाहायला मिळाले.
बापरे, हे किती ठिकाणी गेले ते. छानच. मग ते पोलिसांनी पकडून नेलं होतं तो सीन काय मी विचारणार होते अण्णांना, पण म्हटलं जास्त बोलायला नको त्यांना आता.
एवढं मोठं काम, इतक्या वर्षांची तपस्या इथे दिसत होती. पण नक्कीच या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी त्यांना सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी
मला ते ऐकायचं होतं की काय नेमकं पोलिसांनी पकडल्यावर ते नाही का बसूनच
हा, आतमध्ये होते,
कष्ट घेतले आणि
राहिले.
आतमध्ये होते, बसून राहिले.
योगदान दिलं, त्यांचीसुद्धा आठवण आपण या क्षणाला केली पाहिजे असा एक मनात विचार येऊन गेला.
मग ते पोलीस म्हणायला लागले तुम्ही जावा, तर ते जाईनात. ते आम्ही टीव्हीवर बघितलं होतं ना.
हट्टी लय त्यांना,
आणि अण्णांनी
हां, हट्टी.
हट्टी
जे खडतर कष्ट समाजासाठी घेतले
हट्टामुळे तर RTI हे झालं ना लोकांसाठी.
आणि जे आज आपण RTIचा लाभ घेऊ शकतो,
त्यांना लोकांनी चुकीचं बोलायला पटत नाही.
तर त्यांचंसुद्धा त्यामागचं कष्ट आणि समाजासाठीची भावना लक्षात येते. आणि म्हणून आज आपण
ते पुण्याचे आहेत का?
RTIचा उपयोग करून
रत्नागिरी
रत्नागिरी.
आपल्याला हवी ती माहिती मिळवू शकतो. प्रकाश बाबा आमटेंबरोबरचा त्यांचा फोटो
सरपंचांना ट्रेनिंग देते ना, तर मग आपण राळेगण
हो.
आपण बघितला.
सिद्धीचं मी प्रत्येक ठिकाणी नाव घेते.
त्याचबरोबर खाली अनेक मथळ्यांमध्ये तिथली सविस्तर माहिती लिहिलेली होती.
पण म्हटलं मग राळेगण सिद्धीला तुम्ही जाऊन आलाय का असं म्हटल्यावर मग मी म्हटलं की आपण बाबा.
असा हा प्रवास
खाली हिवरे बाजारमध्ये होत्या.
हो.
फोटोंमधून
आमच्या गावी.
होय का?
शब्दबद्ध होत होता. तो कॅमेऱ्यात घेता येईल तेवढा घेतला
जॉबला इकडे आहे, पण त्यांचं हिवरे बाजार गाव.
आणि खूप दिवसांची राळेगण सिद्धीला भेट देण्याची इच्छा इथे पूर्ण झाली.
केवढं मोठं बांधलं होय, केवढं मोठं आहे बांधलं,
लय मोठं ते अजून.
जबरदस्त आहे.
बऱ्याच गोष्टी शिकता आल्या, अण्णांशी चर्चा करता आली. सगळंच काही रेकॉर्ड करता आलं नाही, जेवढं करता येईल शक्य आहे तेवढं केलं.
हे प्रायमरी स्कूल वगैरे ह्यांनी सुरू केलं काय?
त्यांनी
बऱ्याच गोष्टी तिथे
जबरदस्त.
बाहेरील व्यक्तींबरोबर पण बोलले, तिथल्या महिलांशी चर्चा केली. तिथे फेटे घातलेले काही वृद्ध लोक होते, त्यांच्याशी सुद्धा मस्त मनमुराद गप्पा मारल्या आणि अजून काही माहिती घेता येते तेवढे घेतली.
राळेगण लय बदलून टाकत त्यांनी. राळेगणचं चित्रच बनवून टाकलं.
म्युझियम पाहून झाल्यावर तिथून बाहेर पडलो.
आडवा घेऊ बा.
आता अंधार पण झाला. हे मगाशी बघितलं ते धान्य बँक, सहकारी साधन पुरवठा, भाजीपाला निर्यात, फळबाग, गव्हाची काचणी, डाळिंब शेती, डाळिंब कांदा.
हम्म.
चला, अंधार पण. चालेल.
हम्म.
चल.
स्टँडर्ड स्ट्रेचेस, अनगड दगडी बांध, वनराई, कुरण विकास, माशांवरील कुरण विकास, डोंगर वृत्तावरील वृक्षारोपण, सलग समपातळी चर. विदेशी से कई लोगों ने कहा आकर राळेगण सिद्धि में लोक सहभाग से हुए ग्रामीण विकास कार्य को देखा, फिल्में बनाई. ओमान देश के प्रतिनिधिमंडल, सेनानायक जनरल बिपिन चंद्र जोशी. दिसतंय ना हे? दिसतंय मागचं लोकेशन दिसतंय ना मागचं हे? बस थांबवा. संत निळोबाराय विद्यालय, पेगोडा प्रशिक्षण केंद्र, गणपती मंदिर. हे राळेगण सिद्धी आहे ना?
राळेगण.
हे गाव नकाशा.
हा नकाशा आहे.
मस्त कोरलाय ना गावाचा.
पाणलोट क्षेत्र.
हां.
कुठून कुठे, शाळा कुठे, वाड्या कुठे आहे,
प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये घरं कुठं आहेत, रस्ता कुठून गेला,
हो, सगळं याच्यात आहे.
याला PRA म्हणतात ना, तो असायला पाहिजे नकाशा.
त्याच्यात बांधारे ते सगळं दाखवलेले.
चला चला, चांगलं आहे, छान आहे.
हे तुम्ही कॅमेरा.
अशा पद्धतीने शाळासुद्धा पाहिली, महाविद्यालय पाहिलं, म्युझियम पाहिलं आणि संपूर्ण हे सगळं पाहिल्यानंतर मग तिथल्या लोकांशी मी चर्चा केली, पण ती मला रेकॉर्ड करता आली नाही.
आहे ना.
आणि सुंदर असा गाव, आदर्श गाव हिवरे बाजार आणि
चला आम्ही जाऊ का मग?
चला
राळेगण सिद्धी यांना भेट दिल्याचा आनंद.
आता मी.